सुप्रभात, नमस्कार. माझे नाव स्वरा संजय पाटील. मी श्रीमान गंगाधर गोविंद पटवर्धन इंग्लिश मीडियम स्कूल, इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज मी आपल्यासमोर बोलणार आहे एका तेजस्वी राष्ट्रभक्ताबद्दल, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांना आपण स्वातंत्र्य चळवळीतील झंझावात असंही बोलतो आणि का म्हणतो ते आपण पाहू. टिळकांचे पूर्ण नाव होते बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. बालपणापासूनच ते बुद्धिमान, जिद्दी आणि राष्ट्रप्रेमी होते. त्यांनी गणित आणि संस्कृत या विषयात पदवी मिळवली आणि नंतर कायद्याची डिग्री घेतली. टिळकांनी आपल्या देशासाठी केवळ विचार मांडले नाहीत, तर ते सक्रियपणे काम केले. त्यांचा प्रसिद्ध नारा होता, "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच." या घोषणेमुळे संपूर्ण भारतात चैतन्य पसरले. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांच्या माध्यमातून इंग्रजांविरुद्ध निर्भीडपणे आवाज उठवला. त्यांच्या लेखनामुळे जनतेमध्ये राष्ट्रप्रेम जागृत झाले. ते शब्दांचे शस्त्र वापरत होते, पण इंग्रजांना तेही असह्य झाले. टिळकांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू केले. यामागे धार्मिक हेतू नसून सामाजिक एकजूट आणि देशप्रेम वाढवण्याचा उद्देश होता. हे उत्सव म्हणजे एक प्रकारची शांत परंतु ठाम लढाई होती. स्वातंत्र्य चळवळीत टिळक हे पहिले नेतृत्व करणारे नेते होते, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध थेट संघर्षाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी लोकांना एकत्र आणले, त्यांच्यात असलेली भीती दूर केली आणि लढायला शिकवले. त्यांच्या या संघर्षामुळे अनेक लोकांमध्ये आत्मविश्वास जागा झाला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस आणि भगतसिंग यासारख्या पुढील पिढीच्या नेत्यांना टिळकांचे विचारच प्रेरणा देणारे ठरले. टिळकांचे निधन 1920 साली झाले, पण त्यांच्या विचारांची ज्योत आजही आपल्या मनात तेजाने प्रज्वलित आहे. शेवटी मी एवढंच सांगू इच्छिते, झंझावातासारख्या व्यक्तिमत्व कधी काळाच्या ओघात हरवत नाही. लोकमान्य टिळक आजही आपल्या विचारांतून जिवंत आहेत. धन्यवाद.